ऐकून आश्चर्य वाटेल की भारत म्हणजे भारतामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे आपली लोकसंख्या साधारणतः 13 ते 15 कोटी आहे, इथे पाणी आणि फूड ग्रेन्स दोघांचं जबरदस्त वेस्टेज होतं. जसे सुनील म्हणाले की पावसाचं पाणी वाहून समुद्रात जातं आणि ते आपल्याला जर स्टोरेज नसलं तर वापरायला मिळत नाही. धान्यामध्ये साधारणतः 25 ते 40% धान्य हे खराब होतं, कारण आपल्याकडे स्टोरेज फॅसिलिटीज नाही आहेत. आणि धान्य ह्याचं जर आपण शेल्फ लाईफ वाढवलं तर त्याची किंमत देखील सोनं होतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला चांगला मोल मिळू शकतो, कारण त्याचं वेस्टेज जर कमी झालं तर त्याची आमदनी वाढू शकते. पण याच्यासाठी पुढाकार घेण्यासाठी मोठ्या मोठ्या संस्थांना इंटिग्रेट करणं फार महत्त्वाचं आहे. सरकार, NGOs, ग्रामपंचायत, state government, state corporations, cooperative societies, corporates या लोकांनी जर एकत्रित आले आणि जर आपण सायलोज क्रिएट करत गेलो तर शेतकरी फायदेशीर ठरणार, शेतकऱ्याला ते फायदेशीर ठरणार. त्याच्या व्यतिरिक्त साधारण माणसालासुद्धा ते धान्य जर वेस्टेज नाही झालं तर चांगल्या दरात मिळू शकतील. तर हे अत्यंत गरजेच्या गोष्टी आहेत. वॉटर स्टोरेज आणि फूड ग्रेन स्टोरेज हे दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत.